नमस्कार, आजच्या पॉडकास्टमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्या पॉडकास्टमध्ये एक फार मोठी सेलिब्रिटी आलेली आहे. मी म्हणेल की महाराष्ट्राच्या ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये एक सुपरस्टार अशी व्यक्तिमत्व आपल्याकडे आलेलं आहे. 4 नॅशनल अवॉर्ड्स आहेत, टेडमध्ये भाषण केलेलं आहे, त्यांच्यावर स्वतः एक सिनेमा बनलेला आहे त्यांच्या आयुष्यावरती. हजारो शेतकरी ज्यांना शेतकरी बनायचं आहे असे अर्बन फार्मर्स ज्यांना आपण म्हणतो ते देखील आज हजारो लाखोच्या संख्येने आज त्यांना ओळखतात आणि त्यांच्याबरोबर एक अपॉइंटमेंट मिळवण्यासाठी आज तरसतात. चला तर सारं जग ज्यांना माऊली म्हणून संबोधते असे आपले ज्ञानेश्वर बोडके दादा. माऊली धन्यवाद आल्याबद्दल.
नमस्कार.
तर पहिला प्रश्न माऊली, अभिनव फार्मर क्लब जे आपण सुरू केलं आहे त्याची संकल्पना ही कशी सुरू झाली, कुठून सुरू झाली, याच्याबद्दल एक थोडक्यात माहिती आम्हाला द्याल तर बरं होईल.
सुरुवातीला मी जुन्या पद्धतीची पारंपरिक शेती करायचो वडिलांपासून. पण त्या शेतीमध्ये वर्षभर पुरेल एवढं धान्य पिकत नव्हतं, पैसे तर नव्हतेच नव्हते. त्याच्यामुळं शिक्षण चालू होतं, 10वीपर्यंत शिक्षण झालं गावामध्ये. आणि त्याच्यानंतर असं लक्षात आलं की एवढी मोठी शेती असूनही आपल्या घरात पैसे नाही आहे, मग नोकरी करावी म्हणून 10 वर्ष नोकरी केली खाजगी कंपनीत. तिकडंही सकाळी 6 वाजता जायचं, रात्री 11 वाजता यायचं. रोज तेच काम, काही वेगळं करता येत नव्हतं. अशाच काळामध्ये एक सक्सेस स्टोरी शेतीमधली वाचली पेपरला आणि लक्षात आलं की शेतीमध्ये खूप चांगले पैसे, फक्त नियोजनबद्ध काम करावं लागेल. जसं इंडस्ट्रीमध्ये प्लॅनिंग असतं तसंच प्लॅनिंग जर शेतीमध्ये आलं आणि त्याला इंडस्ट्री समजलं तर शेती खूप चांगली होईल. आणि मग 10 वर्षाची जी नोकरी करत होतो ती नोकरी सोडून दिली आणि या शेतीकडे वळलो. पारंपरिक पद्धतीच्या शेतीला फाटा देऊन आधुनिक पद्धतीची शेती, ज्या शेतीमध्ये कमी पाणी, कमी वीज, अजिबात रासायनिक खताचा औषधांचा वापर नाही, चांगल्या पद्धतीचं बियाणं, चांगल्या पद्धतीच्या लोकांशी भेटीगाठी आणि जो काही शेतमाल तयार होतोय तो थेट विक्री, याला आधुनिक पद्धतीची शेती म्हणायचं. ते सगळं शिकलो आणि शेती ती सुरू केली. 10 गुंठ्यावरती पॉलीहाऊस केलं आणि त्या पॉलीहाऊसमध्ये फुलांच्या शेतीची लागवड केली. आणि त्या फुलांच्या शेतीमध्ये 10 लाख रुपयाचं जे कर्ज घ्यायला 6 महिने खूप त्रास झाला होता, तेच कर्ज अवघ्या 14 महिन्यात फेडल्यामुळं आत्मविश्वास वाढला सगळ्यांचाच, आमचाही आणि घरातल्याही मंडळींचा. आणि मग लक्षात आलं की नियोजनबद्ध आणि मार्केट आपल्या ताब्यात ठेवलं तर शेतकऱ्याला शेती खूप चांगल्या पद्धतीने करता येऊ शकते.
म्हणजे मार्केट लिंकेज सगळ्यात महत्त्वाचा दुवा आहे याच्यामध्ये, असं म्हणायला हरकत नाही आहे. म्हणजे फक्तच पिकवणं नाही तर विकणं पण तितकंच महत्त्वाचं आहे, बरोबर. तर आज तुमच्याकडे जे इतके लोकं येतात आहे, 10-10, 15-15 दिवसाचं वेटिंग असतं तुमच्या ट्रेनिंगसाठी. आम्ही देखील बघितलं आहे क्लासरूममध्ये वगैरे, जेव्हा तुम्ही बोलता तर केवळ तुम्हाला ऐकत राहावं असं वाटतं. म्हणजे तेवढा तुमचा वर्बल आणि ओरल जो काही तुमचा ऑरा आहे, जो बोलता जेव्हा तुम्ही, त्याच्यावरती पकड खूप चांगली आहे. ही पकड जी आहे तुमच्या कम्युनिकेशनवरती, तुमच्या मराठीवरती, ही कुठून आलेली? ही पहिल्यापासून होती की?
जसं जसं शेती करत गेलो तसं लक्षात आलं की एकट्याचं काम नाही.
हां. हां.
आणि मग एकटाच शेतमालाची सगळी तयारी करायचा, एकटाच ते पॅकिंग ग्रेडिंग करायचा, एकटाच हार्वेस्टिंग करायचा आणि एकटाच सगळं पॅकिंग करून विकायला जायचा.
हां. हं.
ही सगळ्या जबाबदारी एकट्याला होत नाही, म्हणून अभिनव फार्मर्स क्लब नावाचा शेतकऱ्यांचा समूह तयार केला आणि त्याच्यामध्ये जबाबदाऱ्या वाटून दिल्या.
हं. हो. हो.
2 लोकांनी ग्रोईंगमध्ये काम करायचं, उगवण्यामध्ये, 2 लोकांनी ट्रान्सपोर्ट सांभाळायचं, 2 लोकांनी मार्केटिंग सांभाळायचं, 2 लोकांनी गव्हर्नमेंटच्या काही स्कीम्स आहेत, बँकेची लोन्स आहेत, त्याच्यावर काम करायचं. त्याच्यामुळे जबाबदाऱ्या वाटल्या गेल्या आणि काम खूप वाढलं.
हं.
मग बघता बघता 11 लोकांचे आम्ही 305 लोकं झालो. ज्या लोकांना वर्षाकाठी लाख 2 लाख रुपये मिळत नव्हतं, ती लोकं वर्षाकाठी 5-6 लाख रुपये मिळवायला लागली.
वा वा.
त्याच्यामुळं आत्मविश्वास वाढला. मग एकाच दिवशी कार घेतल्या, एकाच दिवशी चांगली घरं बांधली. मुलांना हो 305 कार एकाच वेळेस घेतल्या होत्या.
ते कारची पण एक तुमची स्टोरी आहे दादा. किती कार घेतल्या ते पण सांगा. एकाच वेळी.
त्याच्यानंतर मग हजार हजार गाड्या बऱ्याच वेळा एकत्र घेतल्या.
हं.
आणि हे सगळं काम करत असताना तुमचं काम चांगलं आहे, घरात पैसे आल्यावर घरातली लोकं मदत करायला लागली.
हां, हां.
मग शिकलेली मुलं मुली पण याच्यामध्येच आणल्या.
हां.
आता आमच्याकडं 1.5 लाख इंजिनियर आहे जवळजवळ, एकही इंजिनियर नोकरी करत नाही, सगळे शेती करतात.
अमेझिंग.
आणि जर नोकरीमध्ये 15-20 हजार रुपये पगार असेल आणि शेतीमधून लाख रुपये महिन्याचे मिळत असेल तर नोकरीपेक्षा आणि उद्योग म्हणून परत त्याला उद्योगपती म्हणायला लागले लोक, म्हणजे बाकी क्षेत्रामधले असतात.
हां. अगदी. हं, हं.
आता आपण मुलाखत जी घेतोय ही मुलाखत ईश्वेद नावाच्या कंपनीची घेतोय.
हां.
ईश्वेदची पण एक वेगळी स्टोरी आहे, बरोबर.
हो.
म्हणजे IT क्षेत्रातला मनुष्य एका ग्रामीण भागात खेडेगावांमध्ये जातो आणि त्या डोंगराळ जंगलामध्ये एक विश्व निर्माण करून लाखो लोकांना नोकऱ्या निर्माण करतो, हे फार मोठं काम आहे.
हो. विश्वनाथ. फार मोठं.
तेच काम तशाच पद्धतीने आम्ही पण विचार करून या शेतीमध्ये काम करत गेलो.
हां, हां.
मग अशा लोकांच्या भेटीगाठी झाल्यामुळं मग जग फार जवळ आल्यासारखं वाटतं. म्हणजे फक्त गावात, ग्रामीण भागात तेवढ्याच एरियात काम करणारा नाही, तर आपण जगात कुठेही काम करू शकतो.
हो. नियोजनबद्ध असेल तर मला वाटतं तुम्ही स्केलेबल आणि मग ते अगदी सस्टेनेबल, स्केलेबल वगैरे सगळं हे करू शकता, वाढवू शकता त्याला पसारा तुमचा.
बरोबर,
तुम्ही जसं आता अगदी छान सगळं समजवलं की म्हणजे सुरुवातीला तुम्ही प्लॅनिंग केलं, मग डेलिगेशन केलं, मग एक्झिक्युशन केलं आणि मग मार्केट लिंकेज वगैरे जे काय केलं ते प्रत्येक डिपार्टमेंटला तुम्ही वेगवेगळ्या लोकांना ते हँडल करायला दिलेलं आहे. ती जबाबदारी, त्याचं ओनरशिप प्रत्येकाने घेतली आणि ती मनापासून पाळली.
बरोबर,
तर त्याच्यामुळे मला वाटतं हे सगळं काही ते झालं.
अगदी
आता तुम्ही नाव काढलं बेसिकली ईश्वेदबद्दल जे बोललात तुम्ही, तर आपले जे सगळे शेतकरी तुमच्याकडे जे येत आहेत तर त्यांना आपण ईश्वेदचीच प्रोडक्ट देता, तर त्याच्याबद्दल जरा थोडं सांगाल की असं का, तुम्हाला असं का वाटतं, त्यांचं फीडबॅक काय आहे त्या प्रोडक्ट्सबद्दल आणि का तुम्हाला वाटतं की ईश्वेदमुळे त्यांना फायदा होतोय नाही होतोय, त्याच्याबद्दल थोडं सांगितलं तर बरं.
हो. सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे. गेल्या 10 वर्षापूर्वी आम्हाला बियाणं चांगल्या प्रतीचं मिळत नसल्यामुळं खूप अडचणी निर्माण व्हायच्या. कारण ग्राहक जे खायचा त्याची चव चांगली नाही आहे, थोडंसं वेगळ्या चवीचं लागतं आहे, अशा आम्हाला फोन यायला लागले विक्री करत असताना.
हं.
अभिनव फार्मर्स क्लब कोट्यवधी रुपये जे कमवतो त्याचं कारण विक्री आहे.
राईट.
विक्री आमच्या हातात आहे, त्याचे भाव पण आम्ही ठरवतो. आणि भारतामध्ये हे शेतकऱ्यांना जमलं नाही म्हणून शेतकरी अडचणीत आले. कदाचित आमच्यापेक्षा खूप कष्ट करणारे शेतकरी असतील, त्यांना एवढे पैसे मिळत नाही. तर फार कमी कष्ट करतो पण स्मार्ट वर्क करतो.
Smart work.
कारण हे अशा लोकांशी आमची भेट झाल्यामुळं म्हणा, यांच्याकडनं खूप काही शिकायला मिळालं. त्याच्यामुळं बियाण्यांच्या अडचणीच होत्या आणि आम्हाला हंगामी बियाणं नको होतं.
हां, हां.
कुठल्याही सीझनला ग्राहकांनी सांगितलं उगवून देता आलं पाहिजे होतं.
हो, बरोबर.
म्हणजे बिगर हंगामात आम्ही पिकवतो म्हणून खूप पैसे कमवतो. ज्या हंगामात पिकवतात ती तशीच आहेत अजून, कारण हंगामामध्ये प्रोडक्शन खूप होतं, तेवढा रेट मिळत नाही, कारण डिमांड आणि सप्लाय परत कोलॅप्स होऊन जातं.
हां. डिमांड सप्लायचं गणित बिघडतं.
मग त्याच्यामुळं आम्हाला 10 वर्षापूर्वी संजय वायाळ साहेबांची भेट झाली एका मोठ्या कार्यक्रमामध्ये.
हो.
BVGचे जे हनुमंतराव गायकवाड साहेब आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये ॲग्रिकल्चरवर चर्चा करण्यासाठी आम्ही जमलून तिथं त्यांची भेट झाली.
हां, हां. हां.
त्याच्यानंतर 10 वर्षात आम्हाला मागं वळून बघायलाच लागलं नाही.
हां.
कुठल्याही पद्धतीचं बियाणं, भाजीपाला असेल, एक्झॉटिक भाजीपाला असेल, कुठल्याही प्रकारचं बियाणं आम्हाला सीझन, ऑफ सीझन, कीड, रोग ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी काढून टाकल्या डोक्यातून.
हां, हां.
त्याचबरोबर त्याच्यामध्ये रेसिड्यूज सापडले नाही पाहिजे, कारण आमचा संबंध हा ग्राहकांशी थेट, आमचा संबंध कुठल्या मार्केटशी नाही, डायरेक्ट लोकांशी.
Very good.
आमचे सगळे ग्राहक डॉक्टर, वकील, इंजिनियर, कलेक्टर, कमिशनर अशा मोठ्या लेवलचे, आणि ज्यांना अवेअर आहे, म्हणजे ज्यांना 100 वर्ष जगायचे, नुसते पैसे कमवायचे नाही तर पैसे कमवून 100 वर्ष जगायचे पण, असे कस्टमर असल्यामुळं डॉक्टर बिक्टर चिकित्सक लोकं, त्याच्यामुळं आम्ही ते बियाणं घेतलं, ट्रायल दिली.
हं. हां, हां. हां.
सगळ्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी 365 ठिकाणी आम्ही ट्रायल्स घेतल्या.
आधी तुम्ही ट्रायल घेतल्या पूर्णपणे.
हो, आम्हाला सीड दिलं साहेबांनी आणि त्यांनी सांगितलं.
अच्छा. हां, हां.
तेव्हा सुरुवातीला आम्ही काय करायचो, 10 ग्राम 20 ग्रामचं पाकिट घ्यायचो आणि 10 गुंठ्यावर लागवड करायचो.
हां.
आम्ही 50 बी लावायचो आणि 450 बी तसंच खराब होऊन जायचं.
हं.
मग ते 2 वर्षांनी किंवा कधी लावायचं तोपर्यंत खराब व्हायचं. यांनी पाकिट पण फार छोटे छोटे केले की तुम्ही 10 गुंठ्याचे करताय, 20 गुंठ्याचे करताय.
हां. हां.
त्यांना जे इंडस्ट्रीचा अनुभव होता, इंडस्ट्रीमध्ये त्यांनी काम केलं, ती इंडस्ट्रीच त्यांना वाटलं शेतावर उतरावं यांच्या.
हो.
आणि इंडस्ट्रीचं प्लॅनिंग मायक्रो लेवलमध्ये असतं, आमचं प्लॅनिंगच नव्हतं. आणि मग त्याचे प्लॅनिंग करून दिल्यामुळं आम्ही त्या लागवडी केल्या. 3 महिन्यानंतर सगळा शेतमाल हार्वेस्टिंग करून लोकांना खायला दिला. लोकांनी सांगितलं की आम्ही पूर्वी शाळेत होतो ना, किंवा आजोळी जायचो, माहेरी जायचो, तेव्हा शाळेत असताना आम्ही बांधावर बसून जे खायचो ना तोडून, सेम तीच चव आहे.
चव. सेम तीच आहे.
मग आम्हाला आमचा आत्मविश्वास अजून वाढला आणि मग मोठ्या प्रमाणावरती ह्या सगळ्या भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या, मग इंडियनमध्ये तर काम चांगलंच होतं, एक्झॉटिक व्हेजिटेबलमध्ये पण काही प्रकार त्यांनी बनवून आम्हाला दिलं, मग तेही लोकांना द्यायला, कारण उच्चभ्रू लोकं आता ब्रोकोली असेल, आईसबर्ग असेल, चेरी टोमॅटो असेल, हेही थोड्या प्रमाणात खायला लागले.
हं. एक्झॉटिक.
याचा प्रोडक्शन कॉस्ट फार कमी आहे पण किंमत जास्त मिळते.
हं, हं.
मग ते म्हणले, वायाळ साहेब आम्हाला असं म्हणले की शेतकऱ्यांना का नको जास्त पैशाची पण पिकं असेल त्याच्याकडं, जेणेकरून हे सप्लायरनीच विकावं असं काय नाही. मग आम्ही त्याच्यामध्ये हळूहळू आलो आणि तो अनुभव खूप चांगला आला.
हां.
आता 10 वर्ष झाले, कुठले बियाणं तर बियाण्याचा विषय काढला ईश्वेद आमच्या तोंडातच येतं सगळ्यांच्याच, म्हणजे 1.5 लाख शेतकऱ्यांच्या तोंडात तेवढंच येतं फक्त.
ईश्वेदची खासियतच ती अशी आहे बेसिक बियाणांची की हे फक्त आपणच नाही, पण असं आम्हाला बऱ्याच लोकांकडून हे फीडबॅक आलं आहे की त्यांना टोमॅटो असो किंवा कोणतंही फळ असो ईश्वेद भाजीचं, म्हणजे कोणती भाजी, त्यांना असं वाटतं की ते परत लहानपणी गेले तसे सेम ती चव आता त्यांना पुन्हा एकदा अनुभवायला भेटतीये. ईश्वेद
याचं सगळ्यात मोठं एक्झाम्पल काय आहे, त्यांनी जगभर फिरलेत आणि जगभर फिरल्यानंतर पुन्हा ते मायभूमीमध्ये आलेत आणि मायभूमीची रिक्वायरमेंट काय आहे आणि आपल्या महाराष्ट्रातली किंवा देशातल्या लोकांच्या जिभेला काय पाहिजे हे पक्कं त्यांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी त्याच्यामध्ये काम सुरू केलं आणि ग्रामीण भागातल्या लोकांना घेऊन हे फार चांगलं, हे आम्हाला पण शेतकऱ्यांना फार भावलं.
जगभर फिरली. हो, हो. हो. हो.
तो माणूस बोलताना आम्हाला असं वाटतं आपल्यातलाच माणूस आहे आणि त्याच्यामुळं आपुलकी इतकी वाढली असं वाटतच नाही त्यांची कंपनी माझ्या शेजारी राहणारा एक शेतकरी आहे आणि तो शेतकरी आपल्याशी बोलतोय, त्याचा अनुभव सांगतोय.
अगदी. हां, असं. हो.
अशा पद्धतीने आम्ही एकत्र काम करत गेल्यामुळं याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आता भारताच्या बाहेरही आमचे ग्रुप आहेत, ते सगळे ग्रुपही डायरेक्ट तुमच्या कंपनीकडनं सीड्स मागवायला लागले.
हो. हो, हो.
आणि शिवाय सीड्सच्या किमती पण खूप आवाच्या सव्वा होत्या, किमतीवरही फार छान प्रमाणात त्यांनी कंट्रोल ठेवलं. आम्हाला प्रॉफिट पाहिजे पण आम्हाला लाखो कोट्यवधी लोकांकडून जे प्रॉफिट कमवायचं, एक दोघांकडून नाही कमवायचं, अशा पद्धतीचं जे होतं ना मास पद्धतीने, त्याच्यामुळं आमचा खूप फायदा झाला त्याच्यामध्ये.
मांस.
आणि मग मी पाहिलं की बाहेर मला एका किमतीत सीड्स मिळतं नाही तर मला थोडंसं चांगल्या रेटमध्ये मिळते. मग आमची लोकही सगळी आपली आपोआप प्रीमियम क्वालिटी तर क्वालिटीमध्ये तर ग्राहकांनीच सांगितले, आम्ही कधीच बियाण्याची क्वालिटी नाही सांगितली, आमच्या ग्राहकांनी फोन करून सांगितलं.
आणि प्रीमियम क्वालिटीचं भेटतं. ग्राहकांना.
आणि ग्राहक म्हणजे सगळे डॉक्टर आहेत बऱ्यापैकी.
हो, हो.
पुण्यामध्ये आता आम्ही 18 ते 20 हजार लोकांना खायला घालतो, त्याच्यापैकी 74% तर डॉक्टर आहेत.
वॉव!
डॉक्टरांच्या घरी कालच डॉक्टर सरदेसाई म्हणून आहेत, लवळ्याला त्यांची फॅक्टरी आहे, कालच भाजी दिली.
हां.
ते म्हणले मी भाजी लहानपणीच खाल्ली होती, त्याच्यानंतर अशी भाजीच नाही मिळत. सगळ्या भाज्या तुमच्या गोड लागतात चवीला, खूप छान आणि रसदार आहे त्या भाज्या. असं म्हणजे काकडी पण खाताना दुसऱ्याच्या तोंडावर पाणी उडतं इतकं पाणी त्याच्यामध्ये, म्हणजे HB हिमोग्लोबिनचं प्रमाण फार वाढतं आहे, आपल्याला हिमोग्लोबिनच्या गोळ्या खाव्या लागणार नाही.
हो. हां.
असं बऱ्याचशा गोष्टींमध्ये आम्हाला कॅल्शियमची कमी होती, ह्या भाजीमधून कॅल्शियम भरून आलं.
हो.
लोक आता न्यूट्रिशनचा विचार करायला लागले.
न्यूट्रिशनचा विचार.
आत्तापर्यंत फक्त रेसिपीच होत्या, आता या ईश्वेदच्या भाज्यांमुळं आणि या सीड्समुळं लोक न्यूट्रिशनवर बोलायला लागली.
हो.
हे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य.
हो. पण अजूनही म्हणजे शहरांमध्ये बघा तुम्ही ज्यावेळेस तुम्ही मार्केटला जातो ना, म्हणजे हे सगळं ज्यावेळेस आपण ऐकतो ना, म्हणजे मी तरी जेव्हा ऐकलो, भाजी घेताना भीती वाटायला लागली आता. खरं सांगायचं तर म्हणजे की ते वांगं तर घ्यायचं की नाही घ्यायचं किंवा कोबू घ्यायचा की नाही.
हो,
तर त्याच्याबद्दल म्हणजे इथे तुम्ही काय पर्याय सांगाल? म्हणजे ईश्वेद तुम्हाला कसं मदत करू शकतो बेसिकली?
बरोबर बरोबर बरोबर. आता ईश्वेदची आमची चर्चा या रोलवर चालू आहे की पुणे आणि मुंबई जवळजवळ 4-5 कोटी लोकसंख्या आहे पुणे आणि मुंबईची.
हां. हो.
या 4-5 कोटी लोकांना आता औषधं गोळ्या नाही खायला घालायच्या, तर ईश्वेदच्या भाज्याच खायला घालायच्या की जे औषध असलं पाहिजे.
भाज्या. हो.
औषधाला लोक 10,000 द्यायला तयार नाही, लोकांकडे तेवढे पैसेच नाही. पण त्याच औषधाची गोळी आम्ही जर 100 रुपयात दिली, म्हणजे भाजीच्या रूपाने, तीच भाजी जर 100 रुपयात मिळाली तर लोक 10,000 घालवायच्या ऐवजी 100वालं घेतील ना.
भाजीच्या रूपात. सही आहे.
म्हणजे असं खूप लोकांचा विचार, कारण भाजी, धान्य, दूध आणि फळं हे घरात रेशन म्हणून लोक भरतात, त्याचं एक लिमिट आहे.
हं. हो.
खूप किमती वाढल्या तरी लोकांना प्रॉब्लेम आहे, खूप कमी झाल्या तरी लोकांना अडचणीचे.
हो. हो.
आणि ईश्वेदचं बियाणं ऑर्गॅनिकला खूप साथ देतं.
साध्य.
आणि आज क्रेज जे आहे संपूर्ण जगामध्ये तुम्ही जर पाहिलं, जवळजवळ 800 कोटी जनतेची, आम्हाला ऑर्गॅनिक खायला पाहिजे, आम्हाला पॉयझन नसलेल्या गोष्टी खायला पाहिजे.
हं.
त्याच्यामुळं आणि ऑर्गॅनिकमध्ये जे सीड्स पण मिळतं आहे, मग त्याला परागीभवनाचे प्रॉब्लेम.
हं.
आम्ही पॉलीहाऊसमध्ये पण लागवडी करतो, कारण 365 दिवस आम्हाला ग्राहकांना खायला द्यायचे. तर ह्याच्यामध्ये ते दोन्ही प्रॉब्लेम, तुम्ही उघड्यावरही लागवड करा आणि पॉलीहाऊसमध्ये लागवड करा, हे सगळे प्रश्न काढल्यामुळं आम्हाला शेतकऱ्यांना ते सोपं झालं.
हं, हं. हो.
आम्हाला टेक्नॉलॉजी काहीच माहिती नव्हती, आम्हाला एवढंच पाहिजे होतं की कुठल्याही ऋतूत आम्हाला ग्राहकांना देता आलं पाहिजे, कारण आम्हाला त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे, तर आम्हाला त्यांच्या आवडीप्रमाणे देता आलं पाहिजे.
हं, हं. हो. हो, हो.
तो आमचा प्रश्न मिटला. त्याच्यामध्ये ईश्वेदने आम्हाला मदत केली. दुसरी गोष्ट, पॉलीहाऊसमध्ये उगवत असताना काही ठराविक क्वालिटीचंच बियाणं यायचं आणि पॉलीहाऊसमध्ये तर गारपीट झाली तरी आम्हाला लोकांना खायला द्यायचे, दो दो पाऊस आहे 3 महिने तरी खायला द्यायचे, टेम्परेचर 47वर गेलं तरी आम्ही टेम्परेचर कंट्रोल करून सगळ्या भाज्या आम्हाला 365 दिवस, कारण आम्ही आता जसे फॅमिली डॉक्टर असतात तसे ईश्वेदमुळं आम्ही आता फॅमिली फार्मर झालो.
हं, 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 हं. हो. तरी द्यायचे. हं. क्या बात!
गेलं 25 वर्ष झालं, 36 लाख लोकांना आम्ही भारतभर खायला घालतो.
हं. ओह!
हे सगळे 36 लाख लोकं म्हणतात ज्ञानेश्वर बोडके किंवा अभिनव फार्मर्स क्लब आमचं फॅमिली फार्मर आहे. म्हणजे इतकी क्रेज झाल्यामुळं विक्री हा आमच्यासाठी प्रॉब्लेम राहिला नाही.
हं, हं.
आम्हाला जे प्रॉब्लेम होते ते सगळे ईश्वेदने आमचे सोडवलेत. सीड्समधले मेन म्हणजे सीड्स, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी आपण म्हणतो.
हां.
म्हणजे आईच जर चांगली असेल तर तिच्यापासून होणारं बाळ पण खूप चांगलं होतं.
हो. बाळ देखील तसंच.
म्हणजे बियाणं खूप चांगलं आहे म्हणून आमचा ग्राहक खुश आहे आमच्यावरती.
क्या बात!
असं त्याच्यामध्ये उगवणुकीचे प्रॉब्लेम नाही आम्हाला, कुठलेच प्रॉब्लेम नाही आले सीझनला. सुरुवातीच्या काळामध्ये जे जे प्रॉब्लेम आले ते आम्ही सांगितलं आणि ते आम्हाला लगेच तयार करून मिळालं. त्याच्यामुळं अशा सगळ्या सीड्सच्या कंपन्यांनी शेतकऱ्यांना मदत करणं फार गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
जे ईश्वेदनी केलं आहे, ईश्वेदचं काम हे तसं सगळ्या जगामध्ये खूप चांगल्या लोकांपर्यंत जावं, खूप चांगल्या लोकांनी त्याची वाहवा केलेली.
हं.
आम्हाला पण आम्ही भारताच्या बाहेरही बरंचसं मटेरियल पाठवलं आमच्या ओळखीतल्या लोकांना, त्यांच्याही तशाच प्रतिक्रिया आल्या की आम्हाला बियाणं पण तेच पाहिजे.
हां.
कालच माझ्याकडनं अमेरिकेचे ग्रस्त आमच्याकडे आले, ते ऑर्गॅनिकचं वाळवंटामध्ये जी वाळू उडते आणि ती वाळू एक चांगल्या प्रकारचं खत आहे, ती वाळू ज्या ज्या झाडावर पडते, पाऊस पडतो, ती झाडं खूप हिरवीगार दिसतात.
हां. बरं.
तर त्या वाळूपासून फर्टिलायझर बनवणारा ऑर्गॅनिक मनुष्य आला होता.
हां.
त्यांनी 4 आपली टोमॅटोची पाकिटं माझ्याकडनं घेऊन गेले.
म्हणजे मला 4 पाकिटं पाहिजे, मला तिथं ट्रायल घ्यायच्यात आणि USमध्ये, आणि मग मी सगळं म्हणजे असे लोक, कारण लोकांनी टोमॅटो पाहिले की लगेच म्हणतात ते कसं आहे, कारण जे ईश्वेदचं गावरान टाईप पण एक टोमॅटो आहे, त्याचा शेप पण तसाच, बरं ते वर्षभर येते, म्हणजे ते कुठल्याही सीझनमध्ये येते.
USमध्ये. येत.
अशा सगळ्या गोष्टी लोक पाहतात. ही खूप मोठी मदत आहे शेतकऱ्यांसाठी.
नाही, म्हणजे भारत काय आपण बाहेर बाहेर देशांमध्ये देखील जगभरामध्ये ईश्वेदचे ट्रायल्स झालेले आहेत आणि सगळीकडून एक पॉझिटिव्हच फीडबॅक आलेला आहे आज तागायत.
कधीच बरोबर
आणि म्हणजे USमध्ये पण जसं तुम्ही सांगितलं तिकडे पण गेलेलं आहे, युरोपमध्ये गेलेले आहेत, आफ्रिकेत गेलेले आहे. तर तसं पसारा सगळ्या जगभर आहे ईश्वेदचा नक्कीच आहे. पण आता जसं तुम्ही म्हटलं की 36 लाख लोकांना आज आपण भाजी, ग्राहकांना आज आपण भाजी पुरवठा करतो.
बरोबर ग्राहक
पण तसं बघायला गेलं तर पुण्या मुंबईची जी संख्या आहे, ओके, ती म्हणजे करोडोंमध्ये आहे.
हो
नाही म्हटलं तरी 10 करोडच्या रेंजमध्ये आहे डेफिनेटली.
बरोबर
आपल्याला जर बघायला गेलं तर आता आपण फक्त एक 4-5% मार्केट आपण काबीज केलेलं आहे.
काबीज केलं, बरोबर
तर कमीत कमी जर काय सपोजिंग त्याला एक 20-30% आपल्याला करायचं झालं तर तुम्ही काय सुचवाल बेसिकली, कसं करता येईल आपल्याला घराघरामध्ये ईश्वेचा भाजीपाला कसा आपल्याला पोहोचवता येईल?
बरोबर आहे. तर हे रोल मॉडेल्स आपल्याला जागोजागी निर्माण करावे लागेल, किंवा जे लोक तालुक्यात जिल्ह्यात चांगलं काम करतात त्यांच्यासोबत, जसं अभिनव फार्मर्स क्लबसोबत आपण ईश्वेदच्या सारख्या मीटिंग्स होतात, वेळोवेळी चर्चा करतो, तशा चर्चासत्र आपल्याला वेगवेगळ्या तालुक्यात जिल्ह्यात जर ठेवता आली तर खूप लोक तयार होतील. कारण खाणारे वाढलेत, शेती पिकवणारे कमी होत चालले.
घरामध्ये पण शेती पिकवू शकतात ना शहरातली लोकं तसं बघायला.
हो हो हो, शहरातल्या लोकांसाठी तर खूप चांगलं आहे.
किचन गार्डन
ईश्वेदचं किचन गार्डन किट जे आहे, आम्ही मुंबईमध्ये नाही म्हटलं तरी 1,500-1,000 घरांमध्ये ऑलरेडी केलेलं आहे.
क्या बात.
पुण्यामध्ये 1,500-2,000 घरांमध्ये.
हा बद्दल जरा म्हणजे किचन गार्डन किट जे आहे आपलं, तर ते कसं काय शहरी लोकांना कसं मदत करू शकतं?
किचन गार्डन शहरी लोकांसाठी खूप चांगलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मुळशी पॅटर्नचे जे हिरो आहेत प्रवीण तरडे, जे चित्रपट निर्माते आहेत, त्यांच्या किचन गार्डनमध्ये गेल्या 6 महिन्यापूर्वी आम्ही किचन गार्डन सुरू केलं आहे.
हां. हो हो हो.
सगळे ईश्वेदचं सीड्स आहे, इतक्या सुंदर क्वालिटीने ते दोघं नवरा बायको त्याच्यामध्ये काम करतात आणि बायोगॅसची स्लरी वापरून इतकी सुंदर क्वालिटीच्या तुमची भेंडी असेल, पालक असेल, टोमॅटो असतील, काकडी असेल, ती हिरवी काकडी, ह्या सगळे पदार्थ त्यांच्या बाल्कनीमध्ये इतके सुंदर लगडताना दिसतील.
अरे वा. हां हां. ऑर्गॅनिक. हां हां.
आम्ही छान त्याचं डेकोरेशन पण केलं आहे आणि ती दोघं 15-20 मिनटं रोजचा वेळ देतात.
क्या. हां.
काय झालं, किचन गार्डन हा खूप सुंदर विषय आहे. आता सध्या जे यंग जनरेशन आहे आणि जुनी लोकं आहेत यांच्यात पटत नाही घरात, त्याच्याऐवजी जर किचन गार्डन ईश्वेदचं सगळ्या भारतातल्या सगळ्यांच्या घरात दिलं तर किचन गार्डनमध्ये लोक वेळ घालवतील, घरात भांडण वाद सगळे संपून जातील.
ऑटोमॅटिकली घरामध्ये ज्यावेळेस तुम्ही भाजीपाला बघताय, टोमॅटो बघतोय, भेंडी, वांगं सगळं काय ते पिकताना बघताय, तर तुमच्या मनामध्ये एक ऑटोमॅटिक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होतेच आहे. आणि एक तुम्ही फार आत्ता महत्त्वाचं बोललात की प्रवीण तरडे जे आहेत आणि त्यांच्या मिसेस, ते 15 मिनटं दिवसातले फक्त त्याच्यावरती इन्व्हेस्ट, कारण लोकांना भीती काय असते माहिती आहे का, की ते जर का घरात लावलं तर तुम्हाला रोजचे त्याच्यामध्ये तासनतास घालवावे लागतात की काय, तर तो एक जरा महत्त्वाचा भाग आहे.
हो, बरोबर.
तर त्याच्यावरती जरा आणखीन खुलासा कराल.
अगदी बरोबर आहे ते. बाल्कनीमध्ये अगदी 200 स्क्वेअर फुटाची, 100-150 स्क्वेअर फुटाची जागा जरी असेल तर 20-25 कुंड्यांमध्ये आपल्या पालेभाज्या असतात, फळभाज्या असतात, काही मूळ भाज्या असतात, त्याच्या लागवडी केल्या जातात आणि लागवडी करून महिन्यामध्ये पालेभाज्या सुरू होतात. बाकीच्या 2 महिन्यांमध्ये 60 दिवसात, 65 दिवसात सगळं हार्वेस्टिंगला येतं. कोबी आहे, फ्लावर आहे, लोकं काढतात.
हं.
मला काल एक जणाचा फोन आला की मी बाजारातला कोबी जर खाल्ला तर रबरासारखा लागतो आणि ईश्वेदचा कोबी खाल्ला तर ओल्या नारळाच्या खोबऱ्यासारखा लागतो.
हं. क्या बात है!
मला खोबरं खायला आवडतं, मला रबर खायला आवडत नाही, असं त्यांनी सांगितल्यामुळं म्हणजे अशा अनेक प्रतिक्रिया त्याच्यामधून येतात.
हो.
तर किचन गार्डन याच्यावरती आपल्याला खूप काम करायचं आहे.
हं.
ईश्वेदाने आपण खूप काम करू, जगभरात काम करू.
हो, हो.
कारण आता लोकांना डाएट्स आलेत वेगवेगळ्या प्रकारचे, तर मग डाएट्सला बाजारातल्या भाज्या, मसाले, तेलं काही लागत नाही. तर कच्ची आपल्या कुठल्याही भाजीची 2 पानं जरी काढली, नुसती चॉपिंग करून सेंधव मीठ घालून जरी खाल्ली तरी इतक्या सुंदर त्या भाज्या आहेत.
हां. अच्छा.
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठलं टाकायची गरज नाही. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात मुलं आता मोबाईलशी खेळतात. आपण किचन गार्डन केलं आणि त्याला सांगितलं कुंडे हलून घे, त्याची पानं काढ, त्याच्यावर स्प्रे कर, तर मोबाईलमधून पोरं बाहेर पडतील.
हो, हो. हो.
बऱ्याच जणांचे चष्मे लवकर लागत आहेत आता मुलांना, कारण ते मोबाईलचं खेळ आहेत.
ते बरोबर आहे. अगदी, अगदी. हां, हां.
तर ईश्वेद ह्या सगळ्याला, ईश्वेद आणि अभिनव ह्या सगळ्याला आपल्याला बाजूला काढता येईल.
हं.
आपल्याला लोकांना सुख द्यायचे.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
आपण पैसे कमावणारच आहोत आणि पैसे जगायलाच लागतात, मेल्यावर काही कोणी वर घेऊन जात नाही.
हो, हो.
हा दोन्ही कंपन्या हा जो कन्सेप्ट सांभाळतात, हा कन्सेप्ट आपल्याला संपूर्ण जगाला, देशाला जर देता आला तर खूप चांगल्या पद्धतीने किचन गार्डनमुळं खूप लोकांचे स्ट्रेस आपण कमी करू. सध्या स्ट्रेस खूप वाढले.
स्ट्रेस खूप वाढलेला आहे.
सूप सगळ्या प्रकारच्या आपल्या भाज्यांपासून इतकी सुंदर बनतात.
हो.
सूपची गरज आहे, कारण मोठ्या प्रमाणात हिमोग्लोबिन कमी होण्याचं प्रमाण शहरांमध्ये वाढतं आहे.
हो.
त्याचसोबत लोकांना वेळही घालवायचा असतो. नको तिथं वेळ घालवण्यापेक्षा नको तिथं बसण्या, निसर्गाच्या सान्निध्यात.
हो. हो.
आणि आपल्या सगळ्या रोपातून जो ऑक्सिजन मिळतो तो ऑक्सिजन बिना पोल्युटेड आहे.
हां.
तो बॉडीत गेला तर त्याने एनर्जी वाढेल. आपल्याला आयुष्य वाढवायचं, लोकांना खायला याच्यासाठी द्यायचं, आयुष्य वाढवण्यासाठी, मारण्यासाठी काहीच खायला द्यायचं नाही.
खरं आहे, खरं आहे. हो, हो, हो.
अशा पद्धतीने जे किट आहे ईश्वेदचं ते खूप चांगलं आहे. अशा खूप प्रतिक्रिया आम्हाला वेळोवेळी लोकांच्या येत असतात.
नाही, हे खरंच फार महत्त्वाचं तुम्ही म्हटलात, की हा एक स्ट्रेस जो आहे, त्याच्यासाठी एक खूप खूप मोठा आणि सोपा उपाय आहे खरं तर किचन गार्डन किट.
बरोबर,
म्हणजे केवळ तुम्ही खाण्यासाठी नका बघू, तुमच्या स्वास्थ्यासाठी नाही, मानसिक स्वास्थ्यासाठी पण ते तितकंच गरजेचं आहे.
गरजेचं आहे अगदी.
मुलांच्या हातातून मोबाईल निघून जर का त्यांच्या हातामध्ये ती माती आली, कुंडी आली, ते बियाणं आणि ते झाडं, नंतर फळं त्याच्यातून निर्माण झाली, तर एक खूप मोठा त्यांच्यावरती जबाबदारीचा देखील एक संस्कार घडतात ऑटोमॅटिकली, की ते जबाबदार बनतात.
हो, बरोबर
त्यांना कळतं की बेसिकली उगवायचं कसं, त्याला जपायचं कसं. ते ह्या सगळ्या प्रक्रियेमुळे त्यांच्यामध्ये ऑटोमॅटिकली ते एक जबाबदार व्यक्तिमत्व ते निर्माण होऊ लागते बघा.
बरोबर.
तर ते पण तुम्ही खूप चांगलं बोलला, की मोबाईलमध्ये ते फक्तच गेम्स आणि ह्या ते रील्स वगैरे बघण्यामध्ये फालतू वेळ घालवतोय आज आपण आपल्या मुलांचा आणि स्वतःचा देखील.
अगदी बरोबर.
घरातल्या स्त्रीने देखील जर काही सपोजिंग ते TV समोर न बसता इथे झाडांवरती जर काही जास्त लक्ष दिलं, केंद्रित केलं, तर ते ऑटोमॅटिकली त्याचा खूप एक पॉझिटिव्ह परिणाम त्यांच्या मानसिक स्वास्थ्यावरती होईल. असं एक एक खरंच म्हणजे एक तुम्ही खूप व्यवस्थित ते त्याचं विश्लेषण केलेलं आहे माझ्या मते. तर मला वाटतं की किचन गार्डन किट जे आहे ते एक अर्बन फॅमिलीजसाठी त्यांच्यासाठी फार गरजेचं आहे.
हो.
आणि जे आपलं कमर्शियल फार्मिंगसाठी शेतकऱ्यांसाठी म्हणजे त्यांना जो भाव भेटायला पाहिजे तर तो त्यासाठी देखील ईश्वेदनी डेफिनेटली आपल्याला ह्याच्यामध्ये एक चांगला एक पर्याय दिलेला आहे ईश्वेद बियाणांचा.
हो. बरोबर.
मला वाटतं की त्याच्यामुळे खरंच खूप मोठी एक प्रगती आज शेतकऱ्यांची होती आहे. आपण आता गेली 10 वर्ष तुम्ही अनुभवलेलीच आहे.
हो.
आता म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना आणखीन काय सल्ला द्याल ईश्वेदच्या या सगळ्या प्रोडक्ट्सबद्दल? म्हणजे केवळ सीड्सच नव्हे तर आपले आपण जे ऑर्गॅनिक खतं, कारण ईश्वेदचं एक प्रिन्सिपल आहे की कधीच केमिकल किंवा नॉन ऑर्गॅनिक आपण प्रोडक्ट्स वापरत नाही, आपला त्याच्यावरती भरवसाच नाही आहे मुळात.
ऑर्गॅनिक. बरोबर.
तर आपण फक्त ऑर्गॅनिक आज त्यांच्यासाठी क्रॉप केअरची पण बरेचसे किट्स बनवलेली आहेत, व्हेजिटेबल किट म्हणा किंवा फ्रूट किट्स आहेत वगैरे, तर त्याच्याबद्दल थोडंसं एक माहिती जर का दिली तर बरं होईल. आणि ते पण लोकांनी कसं वापरायचं, तर का वापरावं याच्याबद्दल थोडं सांगा.
बरोबर. बरोबर. फार सगळ्यात हा महत्त्वाचा प्रश्न आहे पुन्हा एकदा, कारण भारतातल्या सगळ्या लोकसंख्येला म्हणजे 142 कोटी लोकसंख्येला वाटतं आम्हाला ऑर्गॅनिक खायला मिळालं पाहिजे.
एक्झॅक्टली.
त्याच्यासाठी ऑर्गॅनिक खतं पाहिजे, ऑर्गॅनिक औषधं पाहिजे आणि ऑर्गॅनिक बियाणं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण म्हणतो आई चांगली तर तिचं होणारं बाळ चांगलं, म्हणून हे सीड्सला जी ऑर्गॅनिकची ट्रीटमेंट केली जाते ती फार चांगली आहे.
बाळचा.
त्याचसोबत खूप लोकांना ऑर्गॅनिक खायला पाहिजे, त्याची प्रॉडक्टिव्हिटी ऑर्गॅनिकमुळं कमी नाही झाली पाहिजे. म्हणून कुठलाही बी लावला तरी आता काकडी आम्ही पाहिलं तर 10-10 किलो काकडी येते झाडाला, वर्षभर काकडी चालते.
वा वा.
म्हणजे 2 महिन्याने काकडीची जी तोडणी चालू होते त्याच्यानंतर 7-8 महिने तोडणी चालू असते. अशी जर कारली जर पाहिलं, कारली तर 5-5 वर्ष कारली तशीच आहे, म्हणजे तोडत राहायचं ते परत येत राहतात, तोडत राहायचं परत येत राहतात. फक्त वेल बिल बाजूला गेलं असलं ते व्यवस्थित बांधणे, तुम्ही छान त्याला वळण दिलं, छान त्याची बांधणी केली तर ह्या गोष्टी वर्ष वर्षभर सहज चालतात.
हां. जोपासना केली. हां.
त्याच्यामुळं ईश्वेदचं ते एक काम आणि ऑर्गॅनिक फर्टिलायझर आणि ऑर्गॅनिक पेस्टिसाईड त्याची फार गरज आहे, कारण बाजारात मिळेल ते लोकं विकत घेतात. ऑर्गॅनिकच्या नावाखाली अनेक ठिकाणी प्रॉब्लेम सुरू आहेत.
हो हो.
तुम्हाला मला हे सगळं काय वेगळं सांगायची गरज नाही. ग्राहकही चवीने आता ओळखायला लागला आहे.
हां.
आम्ही ईश्वेदची भाजी सोडून दुसऱ्या कोणाचं बियाणं आणून लागवड करून दिलं तरी लोकांना कळतं की चुकीचं बियाणं आहे, चुकीचं आहे म्हणे, तुम्ही काय केमिकल टाकलं का त्याच्यामध्ये, म्हणजे चर्चा ह्याच्या सगळ्या होतात. त्याच्यामुळं ईश्वेदनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या संपूर्ण शेतकऱ्यांना आयुष्यभर साथ अशीच दिली पाहिजे.
त्याचसोबत शेतकऱ्यांनी पण सगळ्या प्रकारचं बियाणं, बियाण्याचं किट, एक एक प्रकार, दोन दोन प्रकार घेऊन असा काही फरक नाही होत. मग त्याची 2-4 पिकं फेल जातात आणि दोनच चांगली येतात. सगळीच पिकं चांगली आली पाहिजे म्हणून सगळ्याच प्रकारचं बियाणं त्यांच्याकडे आहे.
खरं.
किंवा अजूनही काही नवीन बियाणं लागलं तरी शेतकऱ्यांनी सुचवलं तरी ईश्वेद ते तयार करून द्यायला तयार आहे, त्याच्यावरती काम करायला तयार आहे.
हो.
कारण तुमच्याकडे जे शेतकरी आहेत ते बियाणं बनवणारीच टीम आहे आणि आम्ही जे आहे बियाणं वापरणारी टीम आहोत.
हो, हो.
आपल्याला ईश्वेदही चालली पाहिजे आणि आमची 142 कोटी लोकांची कुटुंबही खूप सुंदर जगली पाहिजे.
हो.
असा ताळमेळ घालून आपल्याला आपल्या देशात काम करता येईल. बाहेर देशात तुमचं काम चांगलंच आहे, अप्रतिम आहे आणि त्याच्यातून तुमचं बिझनेस चाललेलाच आहे.
हो.
पण भारत देशामध्ये ईश्वेद जे काम करतं ते भारतीय लोकांच्यासाठी असावं असं मला याच्यातून सुचवायचं आहे. आणि आम्ही शेतकरी स्वस्तासाठी असावं, हो हो.
भारतीय लोकांच्या स्वास्थ्यासाठी असावं, शारीरिक आणि मानसिक.
आणि आम्ही सगळे शेतकरी, किचन गार्डनवाले, सगळे शहरातली मंडळी 100% ईश्वेदला संपर्क करून ईश्वेदकडनंच मागून घेऊ.
हो.
उलट तुम्हीच कमी नाही पडावं त्याच्यामध्ये, आम्हाला वेळच्या वेळी सर्व्हिस द्यावी आणि त्या सर्व्हिसचं रूपांतर तुमचं गुडविल जे आहे ते जपण्यात आम्हाला करता येईल ईश्वेदचं.
हां, हां. 100%.
असं आपल्याला एकत्रितपणे जर काम करता आलं तर आपण सगळ्यांना सुजलाम सुफलाम बनू, शेतकऱ्याला आत्मनिर्भर बनू आणि कंपनी चांगली चालेल, जेणेकरून गोरगरीब लोकांना तुम्ही जो रोजगार दिला शेतकऱ्यांच्या मुलांना, त्यांना त्यांचे पगारही चांगले मिळतील आणि त्यांचाही एक आम्ही चांगल्या आमच्या स्वतःच्या कंपनीत काम करतो, आम्हीच मालक असल्यासारखं वाटतो.
हो.
ह्या ज्या सगळ्या सिस्टम आहे, ह्या सगळ्या सिस्टमचा वापर करून आपण काम करू.
खूप महत्त्वाचं आज तुम्ही आम्हाला माहिती दिलीत आणि खूप ऊर्जा आली तुमच्याबरोबर बोलून. खरं तर तुमचे विचार ऐकून आणि तुमची जी काय आज काम करण्याची पद्धती आहे, जेणेकरून आज इतकी लोकं आज तुमच्याबरोबर का आहेत याचं खरंच एक प्रत्यय ऐकणाऱ्यांना देखील, बघणाऱ्यांना देखील डेफिनेटली आलेलं असणार आहे दादा. आणि का तुम्हाला आज बाहेरची लोकं देखील ऐकायला टेडमध्ये बोलवतात, अख्ख्या जगाला तुम्हाला टेडचं प्रसारण करताय हे कळालं. आणि खरंच म्हणजे तुम्ही आज आम्हाला जी साथ देताय ईश्वेदला, आणि ज्याच्यामुळे बेसिकली तुम्हाला देखील जो ईश्वेदचा प्रोडक्ट्सवरती आज एवढा कॉन्फिडन्स जो आलेला आहे, ते कॉन्फिडन्स बघून खरंच एक ऊर्जा मल्टिप्लाय झाली आम्हा सगळ्यांची. तर खरंच धन्यवाद, आज तुम्ही आमच्याबरोबर येऊन हे जे काही बोललात, आम्हाला सल्ले दिलेले आहेत. आणि इथून पुढे ईश्वेद आणि अभिनव डेफिनेटली एकत्र आपण काम करून हे जे काय उरलेलं जे आपलं 95% मार्केट आहे, तर त्याच्यावरती जितकं आपल्याला पसारा आपला वाढवता येईल तितकं आपल्याला वाढवण्यावरती फोकस आपण डेफिनेटली करू. आणि ईश्वेद आणि अभिनवला दोघांना पण आपण असंच पुढे वरती नेऊया आपण. धन्यवाद आता, धन्यवाद.